सकाळची देवपूजा चालू आहे. मी देवपूजा करते आणि आज गुरुवार आणि श्रावणातला गुरुवार आणि आज आहे गुरुपुष्यामृत. दर गुरुवारी स्वामी समर्थांना मी अभिषेक घालते, तसंच अभिषेक घालून घेते, पाण्याचा अभिषेक आणि त्यानंतर मग पंचामृताचा अभिषेक. आणि तिकडे जे दिवे ठेवलेले दिसतात ना, ते तुळशीकडे लावते, कारण गुरुपुष्यामृत आहे आणि सकाळी सकाळी पूजा होते. जर वेळ जर झाला ना तर मग लावत नाही तुळशीकडे वगैरे, मग संध्याकाळचाच जेव्हा आपण दिवाबत्ती करतो ना संध्याकाळची तेव्हाच लावते. आता सकाळी सकाळी चालू आहे म्हणून म्हटलं ही पूजा झाली सगळी की मग ते पण दिवे लावून घ्यावे तुळशीकडे. पाऊस बराच आहे, थांबलेलाच नाही. 2 दिवस झाला पाऊस थांबलेला नाही. आज जरासं कुठं थोडं थोडं थांबतं आहे, म्हणजे थांबतो थोडा वेळ पुन्हा चालू, पण 2 दिवस पूर्ण अगदी न थांबता चालू आहे पाऊस. आणि इथेच नाही तर सगळीकडे चालू आहेत बातम्या, तेच आहेत की सगळीकडे पाऊस चालू आहे. तरीसुद्धा आज फुलं छान मिळाली, मस्त आहेत फुलं मिळालेली. पाऊस आहे म्हटल्यावर फुलं भाजी वगैरे म्हणजे पालेभाजी वगैरे कसं मिळेल हे काही हे नसतं. पाऊस एवढा चालू आहे आणि सगळीकडे रस्ते वगैरे बंद आहेत, त्यामुळे वाटत असतं की बाबा फुलं काय होतात कुणास ठाऊक मिळताना. तर आता हे वस्त्र काढून घेते, कारण वरच्या फोटोला आपल्या स्वामी समर्थांच्या वरच्या फोटोला आणि मूर्तीला पण घालायचं आहे, त्यामुळे हे वस्त्र काढून घेते. आज गुरुवारचा जरासा वेळ लागतो पूजेला, कारण सगळं देवारातलं वगैरे काढून वगैरे जरासा वेळ लागतो, त्यामुळे काही वेळेला आदल्या दिवशी काढून ठेवते किंवा भांडी वगैरे किंवा देव वगैरे जे घासायचे ते आदल्या दिवशी बुधवारचं करते आणि मग त्या दिवशी बाकीचं सगळं करायचं, म्हणजे कारण अभिषेक वगैरे असतो ना गुरुवारचा, त्यामुळे तसं करते. आणि हा पाऊस एवढा चालू आहे ना, साधं गॅलरीत जावं म्हटलं तरी नको वाटते, इतकं थंड हवा अशी आहे. आता कपडे लावलेले आहेत मी मशीनला, नाश्ता वगैरे झालेला आहे सगळ्यांचा आणि मग पूजा करायला घेतली. प्रणवने फुलं आणून दिली, भाजी वगैरे काय आणली नाही, पाऊसही बराच आहे, त्यामुळे म्हटलं फुलं तेवढी आण म्हटलं, भाजीचं म्हटलं बघता येईल काहीतरी, जे घरात काय ते करता येईल म्हटलं. आणि तब्येत बरी नसताना अशाला कोण आडेबेडे घेत नाहीत की बाबा ही भाजी पाहिजे, ही आमटी पाहिजे, असं काय नाही. असेल ते हे करतात, मुलं असू देत किंवा मिस्टर असू देत, असेल ते हे करतात. इतर वेळेला एखाद्या वेळेला म्हणतील हे पाहिजे भाजी किंवा आमटी पाहिजे, पण अशा वेळेला नाही हे करत. तर देवारात रांगोळी वगैरे पण काढून घेतलेली आधी आणि अत्तर लावून घेतलं, फुलं आता घालून घेते, कारण फुलाशिवाय देवाऱ्यात छान वाटतच नाही. कितीही बाकीचं हे करा पण फुलाशिवाय देवाऱ्याला हे नाही, शोभा नाही. बाकीच्या ज्या सेवा आहेत ना त्या संध्याकाळच्या वेळेला करीन. आता देवपूजा करून घेतली, कारण जेवण वगैरे बाकीचं करायचं आहे. कपडे लावलीत मशीनला, ती पण सुकत घालायची आहेत. आधीचीच कालची होती ती वाळत थोडीशी गॅलरीत टाकली आहेत. थोडंसं ऊन येतं आहे, अगदी किंचित ऊन येतं आहे, पुन्हा पाऊस येतो आहे असं चालू आहे.
पूजा वगैरे झाली आत्ताच आणि जेवण वगैरे व्हायचं आहे. जेवण जास्त हे म्हणणार नाही, पण पोटभर होईल असं करणार जेवण. तर ते अंगठ्याचं हे झालेलं ना, त्यामुळे काय झालं, कणकणी आलेली मी म्हटलेलंच, ताप भरला 2 दिवस, भरपूर ताप, सर्दी, खोकला, त्यात पावसाची भर. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर अंगठ्याला ते 2 पाणी लावून द्यायचं नव्हतं, आता बऱ्यापैकी कमी आहे. इथे जरासं टच केलं जरासं दुखतं, एवढं काही नाही. तर आता जेवण करून घेते आणि जेवण मग काय करणार, तर अजून पण अशक्तपणा आहे, ताप आणि त्या गोळ्या वगैरे सगळ्या झाल्या ना, त्यामुळे अशक्तपणा आहे जरासा, त्यामुळे थोडंफारच असंही करणार, पण पोटभरीचं होईल असं करणार. 2 दिवस हर्षदाने पार पडली ती भूमिका, झालं. आता मग करते मी. आज गुरुपुष्यामृत आणि गुरुवार श्रावणात आला गुरुपुष्यामृत, पण जास्त काही नाही करता आलं. संध्याकाळी करेन जप वगैरे जो असतो तो संध्याकाळी करेन. आता जेवणाचं बघते. तर सुरुवातीला सधी ना पीठ मळून घेते, चपातीचं पीठ मळून घेते, मग बाकीचं जेवणाचं बघेन. भाकरी होतात पटपट, पण म्हटलं आज गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत पण आहे, भाकरी म्हटलं राहू दे, आज चपाती करून घेऊया. हे जरा शिस्तीतच मळते, कारण अंगठ्याला जास्त पीठ लागू न देताच करायचं आहे, त्यामुळे शिस्तीतच करते. पण किती काळजी घेतली तर थोडंफार ना लागतंच तसं, असं नाही. आणि मी म्हटलं राहू दे, जास्त पण हे करण्यात काय अर्थ नाही, थोडंफार आपण जखम इतर वेळेला झाल्यावर कसं आपण न लक्ष देता करतो तसंच करूया म्हटलं. पण आत ते म्हटले ना इन्फेक्शन असेल किंवा काय, त्यामुळे मग आपल्याला जरासं हे वाटतं. तर आता पीठ मळून ठेवलं बाजूला आणि कुकर लावायला घेते. तर अशा वेळेला कसं होतं, आजारी असतो आपण, जास्त काही जमणारही नसतं, त्यामुळे पोटभर तर पाहिजे, पण चटकन होणार असं पाहिजे. म्हटलं भाजी वगैरे कुठली चिरत बसण्यात काही हे नाही. आणि म्हटलं मूग लावूया, कारण मूग कसे शिजवून घेता येतात, भाताबरोबर शिजवून घेईन, तोपर्यंत पीठ पण छानपैकी भिजेल. आणि नाश्त्याची भांडी आहेत ती मग तोपर्यंत मग स्वच्छ करून घेईन. आता कुकर लावून घेते आधी, त्यावरच वरणही करता आलं असतं, पण कालच वरण झाले आणि संध्याकाळी वाटलं तर मग करता येईल एखाद दुसरं काहीतरी जर करावं लागेल तर. मिस्टरांचं म्हणणं होतं की नुसतं भात आमटी केलीस तरी चालतं, किंवा दाल खिचडी कर. एक दिवस हिने केलेली दाल खिचडी केली, एक दिवस वरण भात असं तिने केलेलं, एकदा चपाती पण केलेली. पण कसं आपल्याला भूक नसते, आपल्याला अशक्तपणा आल्यावर आपल्याला भूक नाही आहे, पण बाकीच्यांना भूक लागणार. एखाद दुसरी चपाती प्रत्येकजण कोणतरी खाईल, एक दोन एक दोन. म्हटलं चपाती पण करूया. आज गुरुपुष्यामृत ना, त्यामुळे इथे ओट्याच्या इथे टाईल्सवर स्वस्तिक काढणार होते, पण आता वेळ झालेला आणि सकाळी चालू केलेलं, तर सकाळी जेवण चालू करायच्या आधी ते काढायला हवं होतं. तर आता राहील ना तर संध्याकाळच्या वेळेस आपण दिवाबत्ती करतो ना त्यावेळेला काढून घेईन स्वस्तिक. देवाच्या किंवा दारावर काढून घेतलं, पण इथे राहिलं काढायचं. मग आता जेवण चालू केलं म्हटल्यावर म्हटलं नंतर काढूया.
आणि वाळत कपडे घालून आले आणि कारण कपडे वाळत नाहीत पण आपले थोडेसे का असे ना जरासे वाऱ्याने हल्ले तर हल्ले म्हणून आपले घातले, थोडेसे सुकतात आपले जरासे, कारण संध्याकाळच्या वेळेस पुन्हा होते तसे घालावे लागतात. तर मध्ये मध्ये शिंका देताना आवाज येत असेल तर हर्षदाला आता सर्दी झाली, माझं झालं आता, कारण एकाला झालं की पुन्हा दुसऱ्याला ते लागण होतेच असं होतं. तर चपातींचे गोळे करते, हर्षदा चपाती लाटून देणार आहे आणि मग मी भाजून घेत, कारण मुगाची जी आहे ना ती भाजी कम आमटी अशी करणार आहे, एकच भाजी आणि आमटी एकच असं करणार. त्यामुळे ती फोडणी टाकत टाकत मी भाजून घेईन चपात्या पण. काय ते तळलं असतं पण म्हणजे पावसाळ्यात असं बरं वाटतं तळलेलं, पण खोकला आहे आणि पुन्हा हे व्हायला नको म्हणून तळणार नाही आहे, नाहीतर घरात तळण्यासारखं आहे करून ठेवलेलं आहे, पण ते तळून काही उपयोग नाही, कारण खोकला मग वाढत जातो. आणि ही हवाही एवढी हे असते ना की पचवण्याची क्षमता पण आपली कमी झालेली असते, त्यात तब्येत हे झाल्यामुळे आणि क्षमता हे झालेली असते. मिस्टर मग लोणचं वगैरे असं काहीतरी घेऊन खातील त्याच्याबरोबर. आता कुकर कोमट झालेला आहे, पूर्ण थंड झालेलं नाही तर कोमट झाला आहे, तर त्यातले मूग काढून घेते आणि भात जो आहे ना तो नैवेद्याला पाहिजे, तर ते आधीच काढून ठेवते बाजूला, म्हणजे हात इकडे तिकडे लागत नाही असं होतं. नाहीतर काय वेळेला काय होतं लक्षात राहत नाही आणि आपण भात त्यातला वाढायला जातो, त्यामुळे भात काढून ठेवणार बाजूला, थोडासा नैवेद्यापुरता काढून ठेवते. संध्याकाळच्या वेळेला नैवेद्य असलं की बहुतेक वेळेला काढावा लागत नाही, पण सकाळच्या वेळेला असेल ना तर घाईमुळेच कोणतरी येतं आपल्यातलंच आणि जेवायला मागितलं की आपणही त्या ह्याच्यात असतो काहीतरी करण्याच्या ह्याच्यात, आणि मग वाढून टाकतो, नंतर लक्षात येतं भात नैवेद्यासाठी काढायचा राहिला, त्यामुळे असं आधी काढून ठेवते, बाकी काही नाही. मुगही व्यवस्थित शिजलेले आहेत. आणि कालचा थोडासा भात होता ना शिल्लक तो ठेवला, कारण गरम आहे ना कुकर कोमट असा, त्यात म्हटलं गरम होईल, आणि तो होता जो भात आत्ता केलेला तो ठेवला टेबलवर. आणि खाली इथे हर्षदा बसले, त्यामुळे मी जाता येताना अशी दिसते. तिच्याकडे ते गोळे करून दिलेले चपाती लाटायला, आता तिनेच दिले ते किटली, कारण तिथून मधून जायला अवघड होतं, थोडीशीच जागा राहते. आता ही मुगाच्या ह्याला फोडणी टाकून घेते. मग अशा वेळेला जास्त काही करत बसत नाही, कांदा लसूण तेवढंच घेतलेलं आहे, ते फोडणी टाकणार. तर मुगाचे हे काही दाखवणार नाही, हे सगळं आटपलं ना थोडीशी खीर करेन, भजी करण्यात काही अर्थ नाही, कारण खोकला होतो म्हणूनच म्हटलं तळण्याचं काय करणार नाही आहे, तर थोडीशी खीर करेन नैवेद्यापुरती, कारण ह्या महिन्यात गोड गोड असंच झालं आहे, त्यामुळे मुलं पण जास्त हे करणार नाहीत, त्यामुळे थोडीशी करेन खीर सगळं आवरल्यावर. मी फोडणी टाकायला चालू करणार आहे. हर्षदाच्या चपात्या लाटून होत्यात, म्हटलं परातीत आणि एखाद्या ताटात टाकून ठेव, तो मी टाकत टाकत म्हटलं भाजेन, म्हणजे काम कसं लवकर आटपेल, कारण उभं राहून राहण्यात एकीनंच उभं राहण्यात इथं काही अर्थ नाही म्हटलं, कारण तिला थोडीशी सुरुवात झालेलीच होती. आता संध्याकाळी तर एकदमच जाम झाली आहे ती पण, तिला सर्दी झाली आहे, ते वातावरण पण असंच आहे, त्यामुळे सगळीकडेच अशी साथ आहे. तर तेलामध्ये आता काय जिरे मोहरी टाकत बसले, तेलामध्ये कांदा लसूण टाकला आणि तो भाजल्यावर मग चटणी आणि मूग ते टाकून घेतले, आणि जेवढं पाहिजे तेवढं मग पाणी, कारण आपल्याला भातावर तेच खायचं आहे आणि चपातीवर पण तेच खायचं आहे.
आणि शिजत आल्यानंतर थोडंसं सुकं खोबरं आणि जिरेपूड एवढं टाकेन, बाकीचं काय करत त्याला बसणार नाही आता. तर एका बाजूला चपात्या भाजत भाजत हे सगळं चालू आहे. हे असा मेनू बरा पडतो, म्हणजे पोटभरीचा पण होतो आणि जास्त आपल्याला कष्ट पण म्हणजे जास्त असा त्रास होत नाही आपल्या शरीराला पण, पचायला पण चांगला. त्यामुळे म्हटलं असा केला, म्हणजे मुगाची आमटी आणि भाजी म्हटलं एकच, भात आणि चपाती. खीर नंतर करेन ती जराशी करेन, म्हणजे मुख्य आहे ते हेच तिन्ही आहे. आणि घरात घातलेलं मी लोणचं जे घरात घातलेलं आहे ते आहेच त्याच्याबरोबर, ते घेतील, मी काय घेणार नाही. परवा दिवशी घेतलेलं ताप भरलेला, त्यामुळे म्हणजे तोंडाला चव नसते ना ताप भरल्यावर आपल्याला कडू लागतं, म्हणून घेतलेलं लोणचं. आज काय नाही आहे, कालपासून काय घेतलेलं नाही, जरासं खोकला वाटायला लागला म्हणून काही घेतलेलं नाही आहे. आणि दोघींचं इथं बोलत बोलत चपात्या करणं चालू आहे. ती पण काहीतरी सांगते, माझं पण काहीतरी चालू आहे, असं चालू आहे. प्रणव कॉलेजला गेला आहे, हर्षद आज गेलेला नाही, 2 दिवस गेलीच नव्हती ती, आज पण गेलेली नाही आहे कॉलेजला. पाऊसही बराच आहे आणि अजून त्यांचं अजून रजिस्ट्रेशन झालं आहे पण ॲडमिशन काय अजून झालेलं नाही आहे. त्यामुळे होतात लेक्चर, एखाद दुसरं झालं तर झालं असं होतं. त्यामुळे ती 1-2 दिवसात काय गेली पण नाही, घरात पण असं असल्यामुळे ती घरात गेलेलीच नाही असं झालं. आणि मी काय केलं, तिकडे जे मुगाची हे होते ना ते तिकडे उतरून ठेवली तिकडच्या शेगडीवर, आणि चपातीचा तवा इकडे घेतला, म्हणजे बरं पडतं, अडचण होत नाही. तर असं जेवण झालं सगळं. त्यानंतर थोडीशी खीर करून घेतली आणि नंतर आम्ही जेवलो, नैवेद्य वगैरे दाखवला, आम्ही जेवलो. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.